ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची आहे तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
सांगलीतील कृष्णा नदीमध्ये प्रेयसीसोबत सेल्फी काढण्यासाठी गेलेला प्रियकर बुडाल्याची घटना घडली. प्रियकर आणि प्रेयसी असे दोघेही सकाळी सांगलीतील बंधाऱ्यावर सेल्फी काढण्यासाठी गेले होते, परंतु कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये अचानक वाढ झाल्याने पाणी बंधाऱ्यावरून वाहू लागले. सध्या पावसाचे वातावरण असूनही प्रेमी युगल आपल्या जीवाची काळजी घेताना दिसत नाहीत. यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. यावेळी मात्र प्रेयसी बंधाऱ्यावरून काठावर आली, परंतु प्रियकर त्याच ठिकाणी बंधाऱ्यावरून सेल्फी काढत होता. पाणी पातळी वाढल्याने संबंधित तरुण देखील काठावर येऊ लागला. तितक्यात बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागल्याने त्याचा पाय घसरल्याने तो कृष्णा नदीत बुडाला. घटनास्थळी पोलीस व बचाव पथक दाखल झाले असून बुडालेल्या तरुणाचा शोध घेत आहेत. सांगलीत गेल्या चार दिवसात ही दुसरी घटना घडलेली आहे. मासेमारीसाठी गेलेल्या आठ वर्षाच्या मुलाचा कृष्णा नदीमध्ये बुडून मृत्यू झाला होता. आता सेल्फी काढत असताना तरुण बुडण्याची ही दुसरी घटना घडली आहे. त्यामुळे तरुण तरुणींनी अशा घटनेपासून लांब राहिल्यास जीव तरी वाचेल अशी सर्वत्र चर्चा होती. Laxman Patil, seven star news, Islampur.